नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गावाच्या एकात्मतेचे, श्रद्धेचे आणि परंपरेचे दर्शन घडवणारा सोहळा मलिकवाड येथे मोठ्या भक्तिभावात साजरा झाला. नव्याने स्थापन झालेल्या नवदुर्गा नवरात्र उत्सव मंडळाच्या पुढाकारातून व ग्रामस्थांच्या उत्साहपूर्ण सहभागातून दुर्गा मातेची भव्य मूर्ती गावात प्रतिष्ठापित करण्यात आली. बसस्थानक परिसरातून सुरुवात झालेली मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून निघाली. हलगी, ताशा, ढोल यांच्या गजरात वातावरण भारावून गेले. लेझिम पथकाच्या तालावर सादर झालेल्या दिमाखदार प्रदर्शनाने उपस्थितांचे लक्ष वेधले. गावातील प्रत्येक गल्लीबोळात जय मातादीच्या जयघोषांनी उत्साहाला उधाण आले. मिरवणुकीनंतर सकाळी पूजा अर्चा, वेदमंत्रोच्चार आणि धार्मिक विधींना मंगल वातावरण निर्माण झाले. त्यानंतर दुर्गामातेची मूर्ती भक्तिभावाने प्रतिष्ठापित करण्यात आली. अगणित ग्रामस्थांनी दर्शन घेत आशीर्वादाची अनुभूती घेतली. या सोहळ्याने गावातील एकोप्याची परंपरा अधोरेखित केली. कार्यक्रमात मोठ्या संख्येने ग्रामस्थ, युवक, युवती आणि महिला सहभागी झाल्या. महिलांनी पारंपरिक पोशाखात तर युवकांनी जोशपूर्ण उत्साहात सहभाग घेतला. वयोवृद्धांनीही श्रद्धेने हात जोडून देवीचे दर्शन घेतले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान, भक्तिभाव झळकत होता. या प्रतिष्ठापनेमुळे गावात नवचैतन्य संचारले असून श्रद्धा, भक्ती आणि सांस्कृतिक वारसा यांचा सुंदर सुंदर संगम दिसून आला. नवदुर्गा नवरात्र उत्सव मंडळाने एक नवा अध्याय सुरू केला असून एक गाव एक संघ राहून परंपरा जोपासत आधुनिकतेकडे वाटचाल करतो, याचा प्रत्यय या सोहळ्यात आला. मलिकवाडच्या या उत्साहपूर्ण सोहळ्याने गाव एकत्र येऊन जेव्हा उत्सव साजरा करतो, तेव्हा तो केवळ धार्मिक कार्यक्रम राहत नाही, तर गावाच्या एकतेचा आणि सांस्कृतिक अभिमानाचा जिवंत दस्तऐवज ठरतो, याचा प्रत्यय सर्वांना आला. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे, मलिकवाड.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.